काळामध्ये महिलांचं खूप शोषण होत आहे.
हं, हं. शोषण.
म्हणजे आदिवासी महिलांचंही होत आहे आणि इतरही महिलांचं होत आहे.
हां, हां. हं, हं. हां, हां. हं.
पण विशेषतः मी आदिवासी स्त्रीला म्हणते, सजग करते की बाई ग, तू आता जुन्या काळामध्ये जसं रेला नाचायची आणि शृंगार करून राहायची, हा, तर तो शृंगार आता काही कामाचा नाही तुझ्या, आहे की नाही?
हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं. हां, हां, हां.
तुला आता लाल लाल तळपत्या विस्तवासारखं असं प्रतिकार करण्याचं धाडस तुझ्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे.
हं, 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 हं. हं. हं, हं.
म्हणून माझी एक आवडती कविता आहे जी अनेक पुस्तकामध्ये, अनेक पाठ्यक्रमामध्ये, अनेक विद्यापीठामध्ये आहे.
kavi, हां. अच्छा. हां, हां. विद्यापीठांमध्ये. हं, हं.
तर ती कवितेचं नाव आहे "होशील तर पैसाची लाल आग होय". होशील तर पैसाची म्हणजे पळसाच्या फुलाची लाल आग होय.
हां. हां, हां. हां, हां. अच्छा. हां.
म्हणजे पळसाची फुलं जशी लाल लाल राहते तसं तुझा शृंगार कर.
लाल आहे. हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
तिचा नवरा तिला म्हणते की बाजारात जाताना तू अशी नटून ठटून जाऊ नको, तर पळसाच्या फुलासारखी जा.
हां, हां. हां, हां. हां. जा. हां, हां.
तर हा संदेश आहे. तर ती कविता म्हणून दाखवतो मी तुम्हाला.
हां, हां. हो.
पायटाच्या पारोगात केस धुवून, पायटाच्या पारोगात केस धुवून, चोपून चापून धडकं नेसल्यावर,
हो. हं. अच्छा.
गळ्यातली बंदी गुंजी शिप्याची माळ, ती निरखू लागली आयना, म्हणजे आरशात पाहू लागली.
हां. हो. अच्छा. आरशात पाहते.
हा, गळ्यातली गुंजी शिप्याची माळ, ती निरखू लागली आयना, तेव्हा नवरा ओरडला.
हां. हां. हं, हं. हो.
तिचा नवरा ओरडला, "राणे, एवढा शिंगार करू न ग, तुले शिंगार कायले पाहिजे?
हां. हां, हां. हां, हां.
राणे, एवढा शिंगार करू नको, तुला शिंगार कायले पाहिजे?
हो. हं.
आहे तर रानानं फुलावं काट्यात, आहे तर रानावर फुलावं काट्यात, पण वास जाऊ नये.
हं, हं. हं. अच्छा.
बाजाराला जाशील तर समद्या सुधारलेल्या बाप्याच्या डोळ्याले आग लागत.
<chuckles>
बाजाराला जाशील तर समद्या सुधारलेल्या बाप्याच्या डोळ्याले आग लागत.
हां. अच्छा.
म्हणून म्हणते, म्हणून म्हणते तू रातराणी होऊ न ग, म्हणून म्हणते तू रातराणी होऊ न ग, होशील तर पैसाची लाल लाल आग होय, होशील तर पैसाची लाल लाल आग होय, नाही तर बिब्याचे फुलं होय."
हं. हं, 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 हं. हां. अच्छा. हं, हं. अच्छा.
बिब्बा उठते ना तेल लागल्यावर म्हणते, होशील तर पैसाची लाल लाल आग होय, नाही तर बिब्याची फुलं होय.
हां, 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 हां. हं. फुलं होय. हं, हं.
लाल लाल धधकती अंगार, लाल लाल धधकती अंगार, आणि तोच तो शिंगार, तोच तो शिंगार.
हं. हं. हं, हं. शिंगार. अच्छा.
मग तिनं घेतली हातात पेटती मशाल आणि समजा रानाकडे निघाली, आग लावायला निघाली, आग लावायला निघाली, आग लावायला निघाली.
हं, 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 हं. हं, हं. हं. निघाली. हं. निघाली. तर ताई, ही अतिशय म्हणजे काय म्हणता येईल हिला, म्हणजे विद्रोही प्रकारच्या म्हणजे ही कविता आहे.
हा. हा.
म्हणजे समजा एखाद्यानी याचा अर्थ समजला तर म्हणजे एक प्रकारची आग, एक प्रकारची ऊर्जा समजा किंवा शक्ती त्या व्यक्तीला मिळेल.
हम्म, हम्म. हा. हा.
तर मला सांगा, ही प्रेरणा तुमच्यात येते कुठून? तुम्ही कसं हे सगळं लिहिता म्हणजे?
ही प्रेरणा नाही का, मी जेव्हा एटापल्लीला 1977 मध्ये गेली आणि तिथलं जे समाज जीवन पाहिलं मी आदिवासी लोकांचं, अर्धवट कपडे, सावकार लुटते आहे.
हां. हं, हं, हं. हां, हां, हां. हां. हं, हं, हं.
एक पायली जर मीठ असेल किंवा एक तंबाखूचे 4-5 पानं जर घ्यायचं असेल तर त्यांना कुडभर धान द्यावं लागत होते.
हं, हं. हं, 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 हं. अच्छा.
एका मिठा पायलीसाठी एक कुडभर धान किंवा 2-3 तंबाखाच्या पानासाठी एक कुडभर धान.
हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि पैसे नाही का असा मारवाडी तो दुकानदार फेकून द्यायचे त्यांच्या अंगावरती.
हं. हां, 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 हां.
काही तेव्हा नक्षलवाद नुकताच आला होता आणि बस स्टँडला वगैरे तरुण आदिवासी पोरी जेव्हा राहायच्या तर त्यांना हे पोलीस गार्ड हे जे लोक आहे शिकणारे, नोकरी करणारे, हे त्यांना विविध प्रकारचे हातवारे करणे किंवा अंगाला स्पर्श करणे किंवा मस्करी करणे अशा मी बऱ्याच घटना पाहिल्या.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. हां, हां. हां. हं, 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 हं. हं, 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 हं. अच्छा. हं, हं, हं.
तेव्हा मला वाटलं अरे ह्या पोरी म्हणतो या बिचाऱ्या 14-15 वर्षाच्या नटून ठटून फुलं लावून गजरा लावून जायच्या बाजारच्या दिवशी आमच्या एटापल्लीच्या बाजारात.
हं. हं, हं. हां, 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 हां. हां, हां. हां, हां. बरोबर.
तेव्हा मला सुचली ही कविता.
हां, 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 हां.
अरे म्हणलं हे तर म्हणजे असं नाही करायला पाहिजे, पोरींनी आता विद्रोह व्हायला पाहिजे, आहे की नाही.
<chuckles> हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
हां, म्हणून मी कुठल्या पण कवितेमध्ये म्हणते ना माझ्या सगळ्या स्त्रियांना की तुम्ही हे फालतूचं पचवू नका, आहे की नाही.
हं, हं, हं. हं. हं, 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 हं. हं, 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 हं. बरोबर. हं.
हे आता तुम्ही सती होऊ नका, सावित्री होऊ नका, या सावित्रीची लेख व्हा तुम्ही, आहे ना.
हं, हं. हं, हं. हो.
आणि हातात पेन घ्या आणि लेखणीची तलवार घेऊन तुम्ही आता प्रतिकार करा, म्हणजे तुम्ही शिका, आता संघटित व्हा आणि आता रडायचं नाही आणि मागे राहायचं नाही बिलकुल, आणि अत्याचार कोणताही सहन करायचा नाही, आहे का नाही.
हां. बरोबर. शिका. हं, हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
तर या प्रकारे माझ्या कवितेमधून नका विद्रोह तुम्हाला दिसेल किंवा प्रतिकार आणि नवीन ऊर्जा, आहे का नाही.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
एका कवितेमध्ये म्हणते ती आपल्या आई मुलीला म्हणते की तुला मी जेव्हा दूध पाजायची तेव्हा रानामध्ये माझ्या पायावरती लाल मुंग्या चढायच्या, तुला मी रानात जन्म दिला, दगडाने नाळ कापलं आणि तुला मी माझं दूध भरवलं.
हं, हं, हं. हं. अच्छा. हां. हां.
तेव्हा समोर लाल लाल पळस फुललेला होता,
हां.
तेव्हा मी माझे पुरा आसूच त्याला दान करून टाकले.
अच्छा. <chuckles>
म्हणजे मी सारे आसूच त्याला दान करून टाकले पळसाच्या फुलाला, का तू फुल बाबा, खूप फुल, माझे आसू घे, तू फुल, पण मी काही आता रडणार नाही, तुझ्यासारखी मी फुलत राहील.
हां. दान करून टाकलं. हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हां. रडणार नाही. बरोबर. हां.
अशा प्रकारचे माझे जे प्रतीक आहे, माझ्या उपमा आहे, अलंकार आहे, मी सगळ्या रानातल्या भाषेतला देते.
हं, हं, हं. हं, हं. हां, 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 हां. हं.
किंवा आणि एक माझी अशीच कविता आहे,
हं, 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 हं.
सांग वो माय मी कोणाची.
अच्छा.
कारण नाही का खेड्यापाड्यामध्ये जेव्हा आपण पाहतो गेल्या 15-20 म्हणजे 50 वर्षाच्या मागे जर आपण गेलो तर बायकांना खूप मारायचे माणसं दारू पिऊन, आहे ना.
हं. अच्छा. हो, हो. तो काळ होता.
सासूरवास होता, नवरावास होता आणि समाजामधून उपेक्षा आजही आहे, खेड्यापाड्यामध्ये आजही आहे, शिकलेल्या घरामध्ये पण आहे.
बरोबर, बरोबर. हां, हां. हां, हां. बरोबर आहे. आहे, आहे. हं. आहे. हं, हं.
तर खरंच आहे, स्त्री जी आहे सगळ्या संपूर्ण स्त्री जात आहे, तर तिला स्वतःचं घर नाही राहत.
हं, हं. हं, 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 हं. बरोबर.
लहानपणी ते बापाच्या सावलीत राहते, भावाच्या धाकात राहते.
खरं आहे. बरोबर.
नवरा झाला की ती नवऱ्याची होते आणि तरुणपण म्हणजे म्हातारपण का पोराच्या स्वाधीन होते.
बरोबर. बरोबर.
म्हणजे तिला स्वतःचं अस्तित्व काही राहतच नाही.
काही नाही. तिला म्हणजे स्वतःचं स्वातंत्र्य नाही असं तुम्हाला म्हणायचं.
म्हणून ती आपल्या आईला म्हणते, हा आईला ती म्हणते म्हणून की सांगो माय मी हो कणाची.
<chuckles> हां.
लहानपणी बापाचा भावाचा आणि माय तुहा, लहानपणी बापाचा भावाचा धाक होता, शेजारी पाजारी आणि माय तुवाई तुवाई धाक होता.
हां. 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 बरोबर. हो.
सारेच म्हणायचे पोट्टीची जात आहे का घरी ठेवायचे ढोलीत बी कराले, दाल्ल्याच्या घरी जाशील,
हो. <laughs> हां.
दाल्ल्याच्या घरी जाशील मग कशी राहशील.
हां. हां. बरोबर.
खेळण्या हसण्याचे दिवस यावर गाजवलं तुम्ही अधिकार,
हं. बरोबर.
यावर गाजवला तुम्ही अधिकार.
हो. गाजवलं तुम्ही अधिकार. हं.
माय सांगू माय मी कोणाची.
हां, हां, हां.
लगीन झालं, दाल्ल्याच्या घरी गेली, त्याला बी वाटते मी त्याचीच, कधी हाना कधी ताना मी ढोलकीच त्याची, कधी मारते तो कधी हानते तो, आहे की नाही.
हां. हां. <laughs> हां. हां, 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 हां. हं, हं. बरोबर, बरोबर.
कधी हाना कधी ताना ढोलकीच मी त्याची, सांगू माय मी कधी कोणाची.
हं. हां.
कष्टाले सावकार रेंजराकडे पाटलाकडे जातो, कष्टाले सावकार रेंजर पाटलाकडे जातो, तेव्हा ते बी हुंगते आजूबाजूले, त्याने बी वाटते मी त्याचीच, सांगू माय मी कोणाची.
बरोबर. हं. हो. <chuckles> त्याचीच. हां. मी कोणाची. हं.
मग म्हणते मी सोनाराकडे गेली, शिंप्याकडे गेली, रेंजराकडे गेली,
हं. हं, हं. हो.
त्यांना पण वाटते कोणी या टिकली मारून जा, हळदीची भुकटी समजतेच मले, सांगू माय मिळो कोणाची.
बरोबर. हां. मी कोणाची.
असं करत करत जेव्हा प्रवास होते शेवटी ती म्हणते की सांगू माय मिळो कोणाची, मी नाही याची मी नाही त्याची, मी तर आपल्याच नशिबाची, मी तर आपल्याच नशिबाची, सांगू माय मिळो कोणाची.
हां. हं, हं. नशिबाची.
अशा प्रकारे.
म्हणजे.